आर्थिक संकटातून आणि पावसाच्या नुकसानीमुळे सांगलीमधील शेतकऱ्यानं आपली पेरूची बाग काढून टाकली. पावसाच्या नुकसानीनं शेतीत होणारा खर्च आणि उत्पन्न यामध्ये ताळमेळच काही बसत नाही आणि त्यामुळे मग हा निर्णय, हे टोकाचं पाऊल त्यानं उचललं. औषधांचा खर्च सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. मार्केटमध्ये त्याचा दर सुद्धा झालेल्या खर्चापेक्षा कमी मिळू लागला. मग आर्थिक संकट, आर्थिक नुकसान समोर दिसू लागलं. अशातच येणाऱ्या काळात कर्जाचा बोजा वाढू नये म्हणून मग शेतकऱ्यानं ही बागच उखडून टाकली, काढून टाकली.
खर्च झाला आहे सातशे शेहेचाळीस आणि माझ्या हातात आले सहाशे चौऱ्याण्णव रुपये, म्हणजे चारशे किलो पेरूचे सहाशे चौऱ्याण्णव रुपये आले. हा होणारा मानसिक ताप नको म्हणून मी ही बाग काढून टाकण्याचा निर्णय घेतला.
धाराशिव अतिवृष्टीच्या कालावधीत धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या विहिरीत गाळ साचला आणि अनेक विहिरी बुजून गेलेल्या आहेत. या विहिरीतला गाळ काढण्याकरता राज्य सरकारनं विशेष पॅकेज जाहीर केलं आणि त्या अंतर्गत तीस पस्तीस हजाराची मदत दिली. पण दीड फूट गाळ काढण्याकरता सहा हजार रुपये कामगारांना द्यावे लागतात. मग विहिरीत दोन परस गाळ असेल तर त्याचा खर्च तीन ते साडेतीन लाखाच्या घरात जातो. त्यामुळे शासनाचे तीस हजार काय कामाचे? शासनानं शेतकऱ्यांना किमान एक लाख रुपये तरी गाळ काढण्याकरता द्यावेत अशी मागणी शेतकरी करतोय.
सरकारने म्हणतात तीस हजार केली, पर तीस हजारात काय होत नाही अहो साहेब. एक एक परूस काढायलाच जेसीबीवाला किती पैसे घेतोय ते आहे का आपल्याला कल्पना? आतापर्यंत
किती पैसे द्यावे तुम्हाला अंदाज?
लाख लाख सव्वा लाखपर्यंत आमची इच्छा आहे बघा सरकारने द्यायची, म्हणजे आमचं पूर्ण काम होईल. पाईपलाईन गेल्या बुजून फुटून तुटून आणि कर्ज काढून माझ्या लेकांनी हिर खांदलेली. हम्म. एवढीच अपेक्षा आमची, काय सध्या नाही. आमचं सारं वाहून गेलं. ग दसऱ्यामुळं सगळं काढलेलं होतं गाळी.